हाय एव्हरीवन, सो आम्ही चाललो लोतड्या आणायला. पाऊस पडल्यावरती म्हणजे ती काइंड ऑफ रानातून लोतड्या म्हणतात त्याला, शोधायला.
आमच्या YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
कुठे झाड आहे? गडगडतंय बघा. पाऊस पण पडतोय थोडा थोडा. जाऊया. खूप छान आंबे लागतात या झाडाचे. आम्ही आमच्या मम्मीची वाट बघतोय, कधी येईल कधी येईल कधी येईल.
मग आत्ते गेले कुठं?
<laughs> आणि हा आमच्या पाठी लागलाय. हा बघा, हे झाड बघा किती सुंदर वाटतंय
नाही ते घाण
खूप. हे बघा केळीचं आमचं काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला, परसाव ना,
परसवून
मग काय म्हणतात हे, काय आवाड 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 आहे, आवाड गार्डन आहे, आवाड आहे.
गार्डन गार्डन गार्डन.
हे फाटी आमची सगळी भिजली, सकाळी पाऊस आलेला.
हे मराठी तो बघा पिशवी घेऊन आलाय.
कुठे आमच्या मम्मीने आणलंय बाई.
काय पण इथं पंखा आहे.
हे झाडाच्या बुंद्यात असतात
इकडे उगवता.
हो, इथे नाही,
लोतडी.
त्या साईडला इकडे एवढं नाही.
कुठे फिरवतात बाबा,
बाबू सर्व.
थांब ना. हे बघा लोतडा, हे बघा.
बसलं
शिवी देऊ नको पागल.
असं बनवलं.
ए मंदा, फोनवरती गेलं ना पाणी.
ते सोडा बघ. कांदा बघ त्याचा, बघूया कांदा कसा असतो.
ओ मम्मी, त्याचा कांदा बघ एवढा मोठा आहे.
बटाटा आहे तो, बटाटा आहे तो.
लोतडी स्वस्तात.
हा बघा गाईस, हा त्याचा कांदा आहे, तेरीचा असतो तसा.
एक प्रकार का बटांटा, एक प्रकार का बटांटा.
हे बघा,
बंटन टन टन टा
आत्या हे बघ,
एकच होत
मला धरलं का ते कांदा येतो.
मग
बंटंटा
कशाला कांद्या सकट कांदा पुढच्या वर्षी उगवल ना, तिथंच टाक.
बंटंटा.
ते मुलकुंड्या येतील ना त्याच्या.
अरे
इथे टाकायचं
असं
तिथंच टाक.
येईल तिथं.
आगाव आहे
हो बघ ती पण
बघू
हा, आगाव. बघू बघू.
पागल कशी रे तुम्ही.
बघू.
हा बघा, हा बघा,
आपल्या तिथं न्यायचा
हे बघ आत्या.
काय नाही
हे बघा, छोटे छोटे जमिनीत आहे
आज पण केला नाही.
उडू काय?
खरंच,
बोललो पहिला मान माझा असेल तर मान दादाचा.
मग इकडं उगवतात पण अजून टाइम आहे.
पण खाली आहे ते.
ए पाचाऱ्यात हात घालू नको.
तो बघा तिकडं भेटलं मामाला. भेन्न भेन्न ते बघा तुम्ही पाहू शकता काहीच मुगली. मग तो उघडा का नाही आहे?
अजून त्याला
उचला उचला उचल, ए उचल
ए थांब थांब, असते असते असते.
रुको रुको, मैं भी आ रही हूँ,
उचल.
ए ह्याची पण भाजी बनवतात.
दिखाओ मैं हमें भी.
हे बघा तुम्ही जाडी गोतली बघू शकता.
हे बघ, तुझं थोडं
नाही
गोतली उगच.
हे बघ कितीतरी आलं इकडं रे.
नाही तर इथे घातले.
सोडू लागल.
दादा हे काढूया तो.
हा उपक
उपक तू बिंदास.
ये वरती.
चला वर जाऊ आता.
उठून जाऊ.
त्याच्या पुढे पण एक आहे, पण ते खूप खाली आहे. एवढं ना.
हे फसवलंय.
ओ
मग काढून पण नेली.
पसावलंय. हे बघा ए मम्मी, इथे पण आहे एक, पण आत आहे.
काढ.
बघते ती ती पण कट करून दाखवू शकतो दुसरीकडे.
हे बघा, हे हे मॅच्युअर झालेलं आहे. हे बघा, ए पागल, हे खूप मॅच्युअर झालेलं आहे. हे नाही खात
खाण्याची तर पण आता भेटतात.
झाड.
आत. हे बघा, ह्याला भेटले एवढे. मोगली कुठला. हे बघा करवंद.
पाला घेतोय, भेटलाय भोंडग्याचा.
असता ह्याचा पण चालतो पाला.
चीक लागलाय हाताला.
काय आहे हे?
फोंडका.
भोंडगा.
कोण का?
भोंडग्याचं झाड.
कोवळा पाला.
खाली चल रोडने जा.
चल बाबू खाली. हे बघा, ह्या घाणीच्या पाण्यात पाय धुते.
हो, घाणीचं पावसाचं पाणी.
खूप छान दिवस आहे ना. हे बघा. ही दोघं
माझ्या वाटीची छत्री छत्री आजा.
हळूच हळू चालतात, हळू हळू हळू. हा गेलाय वर लोतडी शोधायला, आम्ही खालून चालतोय.
चला रे वरती, इकडून चल, इकडून चल, मऊ माती नाही.
काय भेटला काय?
तिथं आता हे केले ना.
म्हणजे खा.
ते काय कलय नाही कुणाला ते.
ए डिम्पल बॉय, हस के दिखाना.
आताशी ते फुटतात आहे.
समीक इकडे बघ.
आई, पाय धुवायचे आहे,
लाजतोय.
ते पातेऱ्या बघून हात घाल.
चप्पल धुवायची आहे ना?
काय आलं? मी गळ्यातलंच नाही घातलंय तर हो कुठे येतो.
ए, दे दे, इकडे दे, इकडे दे.
कुठे कुठे जातोय हात बाबा.
धर, कशाला हवा?
ते पसावलेलं आहे ना, मॅच्युअर आहे ते. बघा दिसतंय खूप.
दिसतात ना, दिसणार ना.
अह,
वास बघ कसा पसावल्यावर येतो.
पसावलेला.
खूप घाण वास येतो ना.
हो, हे बघ कुठे
मॅच्युअर होतात ना ते, त्यांचा खूप घाण वास येतो. हा बघा वास तुम्ही, खूप
तुम्ही वास घेऊ शकता.
दोन आहे.
घाण वास येतो गाईज.
आत्या
कुठे काय दिसतच नाही बाबा. आतून गेलो असतो ना मगच दिसलं असतं ना.
आई अम्मा,
तरी ह्या साईडला खूप आहेत ना, आपण मागे पण आणले होते
मोगली मामा,
पुढे बघ तीन तीन.
सम्यक.
मोगली मामा.
आपण माग का.
ए थांब सम्यक, थांब सम्यक, इकडे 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 सम्यक.
मी पण पबजी खेळायची, माझे पण डोळे शार्प आहेत थोडे थोडे.
हे बघ सम्यक, दाखव नको हा.
पण मला अजून नाही अच्छा हा दिसलं.
हे बघ खाली पण आहे बाबू.
मला नाही दिसलं.
हे बघ इथं दोन तीन आहेत. आणि ते बघ खाली खाली.
हे बघ, हे बघ आत्या.
हेच मला दिस हेच मला दिसलेले दोन झाले तीन.
टाक रे.
गाईज, ज्या जोशाने लोक काढतायत ना
हे बघ इथं एका जागेवर
बे
त्याला
दोन आहेत.
पसरले.
खाजही उठते.
त्या दिवसान हागू.
अरे मला पिशवीवाला बनवलेलं.
<laughs> तेवढ्या जोशाने खाजही उठते लोतड्यांची, म्हणून जास्त हात घालू नये.
आतमध्ये आहेत पुढे दोन.
दिसतंय लांबून दाखवावे. हे बघ पसवले, पसावलेले हे बघा. मॅच्युअर what ever, पसव पसव. ए ते बस सिद्धेश खाली, हे बघ खाली तिथे.
मामा ते बाजू घेता त्याच्यात. मैंने नहीं देखा, मैंने नहीं.
क्या आपको वो दिख रहा है? <laughs> क्या वो यहाँ है?
हे बघ चार एका जागेवर.
हा बघू.
आई द्या,
ए मला पण दिसलंय.
आई द्या, द्या ते द्या बस पिशवी
हा काय द्या
सिद्धेश
टाका,
लोतडी
इथे इथे पुढे पुढे.
मीठ टाका.
क्या रे, मेरे को दिख्या, तुमको दिख्या?
नहीं दिखिया
अरे तुम बडबड करते हो, तुमको क्या दिखेगा? आता अजून पुढे चालत जायचं.
हमको, बस कार दिखिया.
आभाळ बघा कसं झालंय, ढग आलेत तरी आम्ही आलो.
इथं जास्त येतात लोतडी आहे ना इकडे जास्त येतात.
<laughs> आम्ही येणार, मी नाही घाबरत कुणाला. हा, गाडी थांबली होती बघा. कुठे आलो आम्ही चालत चालत. गारगोटीच्या दगडा ना,
ए बघते भाऊ सोन्याची दगड.
मला पण तेच वाटलं म्हणून मी बघायला आली आहे बघ. ही वाली
हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता सोन्याची दगड.
आमच्या गावाला सोन्याच्या दगडी असतात बघा.
हे बघा, हे बघा.
इथे तळी आहे तेडी बौद्धवाडी.
पाणी सोडते काय?
<laughs> ती फक्त पाऊस आला ना पावसाळ्यातच भरते. ती सगळीकडे आली आहे. हे बघा पालकची भाजी येते ना, मुळा पालक. पडू नको, झालं का बाई. एक दिवस आमची रिंगी दाखवणार मी, रिंगीचा रस्ता दाखवणार मी. लोतडी शोधत कुठे आलोय बघा.
आम्ही आलो घरात.
इथं पण होतात तर झालं सुरुवात
हा खाली गेलाय लोतडी शोधायला. आम्ही वंबा कोंबडा, कोंबडा ना, कोंबडा.
बघ बघ, कोंबा कोंबा असतो, कुकुड कोंबा,
हे कुकुड कोंबडा असत ना मग
कोंबा कोंबा.
कोंबा कोंबा.
कोंबा.
मग
बरं कोंबा कोंबा
गलत कभी नहीं बोलले का बे?
गेला. चला कोबीची भाजी झाली. साईड बाय साईड फणस फोडला होता बळका, मला नाही आवडत जास्त.
आऊ भाजी कापते. भाऊ बहिणीने कचरा केला. ही आमची तेलदी. माझा मावता विलवाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ठेवत्यात तिथेच ठेवत्यात. जा आता ये.
आमची छानताई.
सुकट आणि कैरी टाकते लोतड्याच्या भाजीमध्ये. नंतर हळद, मीठ, मसाला, तिखट मसाला बाई.
राहू दे, मसाला टाकलायस ना.
आमचा आणि का बनवली लोटली मी खूप खाल्ली.
आणि मग नीट ढवळून घ्यायचं.